आज मान्य खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमचे सहकारी आमदार तुषार राठोड साहेबांच्या आणि कलेक्टर सी ओ एस पी यांच्या सगळ्यांच्या त्यामध्ये आणि एस डी एम आम्ही सगळ्यांनी पूर्ण गावाची पाहणी केलेली आहे गावात जवळजवळ जो सगळंच गाव उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्या हिशोबाने जी काय सरकारच्या वतीने मदत करता येईल ती ताबडतोब उद्या किंवा परवा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यामध्ये त्यांना ताबडतोब आम्ही मदत देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि गाव पुनर्वसित करण्याकरता पण जे काही लवकरात लवकर पुनर्वसित करण्याकरता प्रयत्न करायचे ते तेवढे प्रयत्न करून लवकरच ते गाव पुनर्वसित करू गावकऱ्यांचा असा आरोप आहे की ते जे तिडके आहेत कार्यकारी अभियंता त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रकार घडला त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल ऑलरेडी मान्य कृषी मंत्री जसे आले होते त्यांनी सांगितलं होतं हा आणि आज मी तुम्हाला सांगतो की त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल जनावर पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेलेले पण आम्ही सगळ्यांना कॉम्पेन्सेशन जे काही म्हणजे मदत करता येईल ती सरकारच्या वतीने सगळ्यांना मदत करणार आहोत सर आपण आढावा घेतला तर एकंदरीत जिल्ह्यातची काय परिस्थिती जिल्ह्यात किती नुकसान आहे जिल्ह्यात जवळजवळ सात गावात मूळ नुकसान झालेलं आहे बाकी आहे पण सात गावात मूळ नुकसान झालेलं आम्ही तिकडे सगळीकडे पाणी करून आम्ही ताबडतोब तिकडे जी काय मदत लागेल ती मदत करायला सरकारच्या वतीनं मदत करू पाहायला मिळतो पत्र आणि मी आपल्याला अगोदरच सांगितलं की तिडक्यांवर नक्कीच कडक कारवाई केली जाईल कुठल्याही प्रकारची त्यांना गै केलं जाणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करू आम्ही ठिकाणी येऊन ते असं खरमंत्री मी नक्कीच लंडनला गेलो होतो आणि एक महाराष्ट्रातलं मराठी दैनिक त्यांनी तिकडे कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो त्या कार्यक्रमानंतर माझ्या मिसेसचं काही ट्रीटमेंट होती ती आम्ही तिकडे डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती ते करून मी कालच आलो काल आल्याबरोबर इकडे आलेलं आहे साथ। साथ। बाकी माझा रोज संपर्क होता मी रोज कलेक्टर एस पी आमचे एस डी एम आमचे सगळे माझे स्टाफ के मदद के या माध्यमातून जी काय मदत पोटवायची ती आम्ही पोचवायचा प्रयत्न केलेला आहे गावासाठी विशेष पॅकेज पाहिजे शंभर टक्के करणार मी सांगितलं ना आज नुकसान भरपाईचे सर्वे ऑलरेडी तुषार राठोड साहेबांनी मला अगोदरच दोन तीन दिवसापासून ब्रीफ करत होते आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच पूर्णपणे सरकार म्हणून पूर्णपणे मदत करू उभारण्यात आले त्याची तपासणी करू आम्ही हसनाळ गावा मुखेड तालुक्यातील हसनाळ गावामध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत गाव हे पुनर्वसित झालं आहे लोक अजूनही नवीन ठिकाणी जायची प्रक्रिया सुरू आहे मुद्दा एवढाच आहे की पावसाचं प्रमाण हे अधिक झालं पाणी अनपेक्षितप्रमाणे या ठिकाणी अचानक जास्त आल्यामुळे हे नुकसानीची तीव्रता या ठिकाणी जास्त दिसते आणि आहे वस्तुस्थिती आहे लोकांची शेती गेली माणसं मृत्युमुखी पडली जनावरं गेली आणि पाणी वाटलं नव्हतं एवढं भरेल गॉर्ज फिलिंग संदर्भामध्ये काही मतभेद आहेत गॉर्ज फिलिंग कदाचित केलं नसतं तर कदाचित पाणी एवढं भरलं नसतं किंबून आलं असं वेगवेगळं तर गावातल्या लोकांचं म्हणणं आहे उद्या एवढाच आहे की गावाचं त्वरित पुनर्वसन होणं हे महत्वाचं आहे पालकमंत्री महोदय लक्ष घालत आहेत आमदारही लक्ष घालून आहेत आम्ही सुद्धा सहकार्य करू त्याच्यामध्ये आणि त्यामुळे ताबडतोब नवीन गावात पुनर्वसन होणं ही काळाची गरज आहे त्याकरता मान्य मुख्यमंत्री सहकार्य शंभर टक्के पूर्ण होईल संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली नुकसान झालं पण सगळ्यात जास्त मुखेड तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि तीव्रता खूप आहे लोकांच्या भावनाही तीव्र आहेत त्यामुळे पुनर्वसन लवकर होणं नुकसान भरपाई जे काही देणं शक्य आहे ते दिलं पाहिजे शासनाने हीच आमची भूमिका आणि लोकांना दिलासा द्यायचं काम लोक आपण करू अनेक वर्ष अनेक वर्ष झाले तर या लोकांचं बनणं आहे की आतापर्यंत आम्हाला घर वगैरे मिळालेलं नाही जागा मिळाली असं आहे की काही ठिकाणी मावेजावर डिस्प्यूट होता काही ठिकाणी जागेवर अशा अनेक तास असं आहे अने की अनेक वेळा एकमत होत नाही त्याच्यामुळे डिस्प्यूटमुळे गोष्टी राहून जातात त्याचा हा भाग असू शकतो